मामा, काय पण म्हणा, घास गवत मोठं झालंय बघा. तर पण गाई मात्र हिला इतकं दूध देत आहे, काय सांगू नको बा. खाताना एकदम गोडच लागतंय. मला दम आलाय, तुम्ही हाना, मी जरा बसतो.
ओ धनी, कुठं आहे तुम्ही? मी डबा आणलाय, डबा.
अगं मी इथं आहे, इकडे इकडे इकडे.
तिथं आहे होय, थांबा मी आले तिथं, थांबा.
अगं किती उशीर डबा आणायला? सकाळ भूक लागले मला, चक्कर आले ते सगळं घास गवत तोडून.
अहो नाही हो, घरातलं सगळं आवरून यायला खूप उशीर झाला, त्यात शेत पण लांब आहे आता.
अवघड आहे तो, भूक लागले, दे पाणी दे जा. का डबा.
अहो त्या मामांना पण बोलवा की जेवायला.
ओ मामा, या की जेवायला या.
हो, जेवा जेवा, तुमचे तुम्ही जेवा, मी जेवलाय आता.
होय हो.
काय?
माझे ड्रेस खूप खराब झाले, फिटिंग पण झालेत, फाटलेत पण, म्हणून मी साडी नेसून आले. मला कपडे घ्यायचे, चला ना कपडे घ्यायला.
बर ठीक आहे, 1000 रुपये दे, मी तुला आणतो कपडे.
तुम्ही कसं आणणार बरं? माझ्या पसंतीचे, माझ्या मापाचे.
तुझी पसंत बाई, तू नसताना पण तुझे कपडे आणू शकतो मी.
कसं काय?
तुझं माझ्यावर विश्वास नाही?
नाही.
बर ठीक आहे, तू 1000 रुपये दे मला.
बर.
ऐक, मी ज्या दुकानात जाणार आहे ना त्या दुकानामध्ये माझी एक मैत्रीण आहे आणि मी त्याला काय म्हणणार आहे, तू माझी बायको आहे समज आणि कपडे दे म्हणणार आहे.
हा.
बरोबर आहे का नाही?
हा, पण मला चांगला बघून ड्रेस घेऊन ये.
अगं त्याला मी म्हणल्यावर तू माझी बायको आहे म्हणल्यावर त्यांनी चांगलंच देणार ना.
हा.
अगं तू न येता पण त्यांनी चांगले ड्रेस काढून देते.
हा, पण खराब आणू नका बरं का.
नाही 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 नाही, अजिबात आणणार नाही आणि तिने देणार पण नाही अजिबात तुला खराब. बरं ठीक आहे, 1500 रुपये दे मग.
1500 रुपये?
अगं 1500 रुपये दे, तुला एक नंबर ब्रँडेड कपडे आणतो.
बर.
तुला शोभेल असे कपडे आणतो मी.
बर बर, आणून देते तुम्हाला.
हा बरं ठीक आहे, जा तू 1500 रुपये आणा, मी तोपर्यंत थोडे ते घास गवत वगैरे कट करतोय, आणतो 1500 रुपये. हा तू जेवण राहू दे आता, तुझ्या असले बोलल्यामुळे माझं काय जेवण का जाई नाही. तुझा पैसे आण जा, पहिला कपडे घेऊ. हा मी जर तेवढं घास गवत करतो.
बर. हा, आणते आणते.
<laughs> No, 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 no. <laughs>